आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
स्वागता रमेश उपासनी यांचा वाढदिवस वात्सल्य वृद्धाश्रमात साजरा. नेहमी सामाजिक उपक्रमांमध्ये सक्रिय असणाऱ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना महिला शहराध्यक्ष तथा सहकार सेना जिल्हाध्यक्ष आणि युवा संघर्ष प्रतिष्ठानच्या संस्थापिका स्वागता रमेश उपासनी यांचा वाढदिवस हिरावाडी रोड, दामोदर नगर येथील वात्सल्य वृद्धाश्रम येथे आजी आजोबांच्या आशीर्वादानं साजरा. लहानपणीच वडिलांचं छत्र हरपलेल्या स्वागता रमेश उपासनी या निराधार बालके, वृद्ध महिला यांना मदत करतात. याआधी देखील त्र्यंबक रोडवरील आधार तीर्थ या बालाश्रमातील 9 मुलींना त्यांनी दत्तक घेऊन त्यांच्या शिक्षणाला मदत करत आहेत. गुरुवार दिनांक 3 जुलैला देखील नुकत्याच झालेल्या त्यांच्या वाढदिवसानिमित्त हिरावाडी रोड, दामोदर नगर येथे वात्सल्य वृद्धाश्रम या ठिकाणी आजी आजोबा यांच्या स्नेहभोजन आणि आशीर्वादानं हा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी आश्रमातील आजींच्या हस्ते स्वागताताई यांचं औक्षण करण्यात आले आणि त्यांच्या पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. याप्रसंगी योगेश समशेर, यश हिरे, अमोल वाघ, ज्योती वाघ, प्रमुख पाहुणे म्हणून प्रभाकर देशमुख, संतोष चांडक आणि आश्रमातील ज्येष्ठ सदस्य चंद्रकांत पाटील, श्रीमती विजया शहाणे, स्वागताताई उपासनी यांचे चिरंजीव आर्यन यांच्यासह वात्सल्य वृद्धाश्रमातील आजी आजोबा मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. माझं नाव स्वागता रमेश उपासनी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना महिलाध्यक्ष, सहकार सेना जिल्हाध्यक्ष. आज दिनांक 7 जुलै 2025 ह्या रोजी माझा जो वाढदिवस आहे तो आम्ही आज वात्सल्य वृद्धाश्रम इथे पार पाडला. इथे साजरा करण्याचं कारण असं होतं की बऱ्याच लोकांची एक हे असते की अभिष्टचिंतन सोहळा केला पाहिजे, पण मला असं वाटतं की आपण समाजाला काहीतरी देणं लागतो आणि समाजाला जे देणं लागतो तर ते कर्तव्य, परम कर्तव्य आपलं आहे. तर अशा ठिकाणी आपण कधीही आपला जो काही वाढदिवसाचा सोहळा आहे तो मला यांच्या सुखादुःखात सामील होऊन आणि ह्यांच्याबरोबर एकत्रित होऊन त्यांचे आशीर्वाद घेऊन, जे भरभरून आशीर्वाद मला आज त्यांच्याकडनं मिळालेले आहेत, मन खूप तृप्त झालं आहे. आणि मला असं वाटतं की अशा ठिकाणी आपण जर आपला वाढदिवस साजरा केला तर कदाचित आपल्या आनंदात त्यांचाही आनंद सामील होतो आणि त्यांचे आशीर्वादही आपल्याला भरभरून लागतात. हीच एक प्रांजळ माझी मनातली भावना होती आणि म्हणून आज मी इथे हा वाढदिवस माझा साजरा केला. धन्यवाद.
स्वागता मॅडमांचे आम्ही स्वागत केलेलंच आहे. त्यांनी आमच्या वात्सल्यमध्ये जो वाढदिवस साजरा केला तो अतिशय सुंदर आणि सुखद, आम्हाला एकदम मनाला आनंद देऊन गेलेला आहे. विशेष म्हणजे आम्ही मॅडमांना यापुढील त्यांचे जे जीवन आहे ते निरोगी आणि आनंदी सुखाने जावो हीच आम्ही परमेश्वराकडे प्रार्थना करतो. त्यांना भावी जीवनाच्या हार्दिक शुभेच्छा. असेच त्यांना विविध पद मिळत राहो व त्यांना त्यांच्या सहकाऱ्यांची साथ अशीच पुढेसुद्धा मिळो हीच आम्ही अपेक्षा करतो. खूप खूप धन्यवाद.
स्वागताताईंना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांनी या वात्सल्य वृद्धाश्रमामध्ये मला बोलवून आणि त्यांच्यासोबत कशा पद्धतीने ते कार्य करतात हे दाखवून अतिशय मोलाचं काम केलेलं आहे. मी या रस्त्याने जातोय, बोर्ड वाचतोय, पण कधी येण्याचं काम केलेलं नाही. पण त्यांच्यामुळं आज येऊन इथं मन भरभरून आलंय आणि सर्वांना बघून आणि ते करत असलेल्या कार्याकरता खूप खूप धन्यवाद. त्यांचा वाढदिवसाकरता खूप खूप धन्यवाद, तसेच आशीर्वाद. नमस्कार.
स्वागताताईंना वाढदिवसाच्या अनेक शुभेच्छा. तुम्हाला भरपूर आयुष्य, आरोग्य, सुख, संपत्ती जे तुमच्याकडे ऑलरेडी आहे ते खूप खूप मिळू दे, दुप्पट चौपट होऊ दे. तुमच्या वैयक्तिक आयुष्यात पण जे काही सुख आनंद आहे तो तुम्हाला नेहमी मिळत राहावा. तुमचं आरोग्य हे चांगलं राहू दे, कारण आरोग्य चांगलं असलं तर माणसाला खूप काही करता येतं. आज विद्यमान पदावर तुम्ही आहात त्याचा आम्हाला खूप अभिमान वाटतो. एक स्त्री जेव्हा एखाद्या मोठ्या पोस्टवर विराजमान असते तेव्हा खरंच अभिमानाने ऊर भरून येतो. ते तुम्ही दोन दोन ठिकाणचे अध्यक्ष आहात, खूप छान वाटलं आणि असं वाटलं मुलगी असावी तर अशी, बहीण असावी तर अशी, की समाजाला आणि कुटुंबाला भूषणावह असते. सगळ्यांना अशा मुली बहिणी मिळू दे. Thank you.
Sanjay Hire, Arvachin Maharashtra, Nashik.